नमस्कार पब्लिक, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये सिल्लोडचा गण्या. तर आज काय नवीन विषय? नवीन विषय असा होता, गणेश आज दुकानावर न जाता आज घरीच टाकीत हात धुताना. गणेश, आज घरी राहायचं काही कारण सांगू शकतो तू पब्लिकला?
लय मोठं कारण होतं.
काय कारण आहे?
टवळक्या मारल्या दिवसभर फक्त आणि फक्त.
अन्यथा मोठं कारण नाही आहे, हे लहान कारण आहे. तर लगेचच आपण गणेशच्या कामा <clears throat> कसं उरलं म्हणा आज <laughs> बोलू नाही जमत.
अच्छा.
काय आहे त्याला?
ठीक है.
गणेशच्या नवीन कामाची सुरुवात. गणेश, हे दोन ताली काय सिंगल मजली? डबल? <laughs> ओ ऋषी.
आमच्या मिस्त्रीची मांग होती, मांग होती.
काही सेकंदामध्ये लिंबू सरबतची तयारी. गोचिड्याचं प्रमाण जास्त वाढल्या कारणामुळं गौरव बक्कड धुताना. तर आपण पाहू आता गौरव काय करतोय. गौरवची अन्यथा मोठं संकट. गौरव त्याच्या पिल्लांना जास्त गोचिडे झाल्याच्या कारणामुळं गौरव त्यांना धुवून काढतोय. <laughs> तर मग काय, आपल्याला जायचं होतं शेती. मग शेती आलो तर डायरेक्ट आकाश लगे खोंगळीना खोंगळीना बैल चारताना. आकाश बी एकदम खुश, बैल पण एकदम खुश. मग फायनल आपण आलो शेती. रोशनला म्हणलो, तू आता डायरेक्ट पिचकारी धुवून काढ, नाही तर आपण डायरेक्ट मिऱ्या कत्तरना मारलो त्याच्यावर, आणि जर मिरच्यावर मारलं डायरेक्ट मिरच्या डायरेक्ट कत्तर होऊन जाईल. त्यामुळे म्हणलं पिचकारी एकदम धुवून काढली, चक वगैरे औषध वगैरे कालवलं, ते गेला औषध मारला. आपण डायरेक्ट सोडली बकडी. बकडी चारायची आपल्याला, कारण ती गाभण आहे, त्यामुळे ती जास्त भूक लागली, ती डायरेक्ट दोन पिल्ले देणार आहे, त्यामुळे तिला चारणं आपलं काम आहे. मग तिला डायरेक्ट मस्त वाटण्यामध्ये चारला आपण. <laughs> मग का डायरेक्ट काका तिकून बैल चारत चारत येताना शेतचा आनंद डायरेक्ट लई दिवसानंतर आला, त्यामुळे शेतात लगेच शूट घेताना मग डायरेक्ट वरल्या वावरात गेलो. डायरेक्ट आपल्याला आद्रिकीच्या वावरात थोडं काम होतं. मग चला म्हटलं आद्रिकीची पाहू म्हटलं कशी की, तर डायरेक्ट सिनेमॅटिक शूट घेताना काही प्रयत्न. मग काय डायरेक्ट थोडंसं गवत होईल होतं आपल्याला, त्या आद्रिकीतलं थोडं गवत उपटायचं होतं. चला म्हटलं आपण आता डायरेक्ट गवत उपटून काढू. काम तर काही करत नाही आपण जास्त, पण मग आलोच तर पाय फेकत फेकत तर आता थोडंसं काम करू म्हटलं. तर आपली ब्लॉग शूटिंग जर तुम्हाला आवडली असेल तर डायरेक्ट आता सबस्क्राईब करून टाकायचं आणि बेल आयकॉनच्या घंटीला दाबून टाकायचं, कारण जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करणार तेव्हा तुम्ही डायरेक्ट व्हिडिओचा आनंद घेताना, मी शेतात काम करताना. चला म्हटलं आता थोडंसं काम करू आपण. तर आपल्याला एका बेडमध्ये जरा जास्त गवत होतं, ते गवत उपटायचं होतं. चला म्हटलं आता उपटलं तर थोडंसं, जास्त काही काम नाही केलं. तुम्ही म्हणशान लगी हे प्रभू, व्हिडिओ काढा, व्हिडिओ काढा पुरतं की काम नाही केलं तरी 1-2 तास आपण डायरेक्ट कंटिन्यू उपटलं आणि ते कंटिन्यू एवढं लॉंग
हे प्रभू,
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
आपण शूट केलं. तर त्यानंतर आपल्याला गवत वगैरे इटलं पूर्ण चेक करायचं होतं. मग हळूहळू लागलो मी पूर्ण गवत उपटाला.
काम करण्याची तर काही इच्छा राहत नाही, पण ती करावं लागतं, कारण पाणी पण गेलं उघडून आणि आता ठिबक वगैरे पण चालू करायचं होतं आज. आणि आज काही लाईट नव्हती, त्यामुळे ना रात्रीची लाईट होती, मग आपल्याला ठिबक पण व्यवस्थित करायचं होतं. मग काय हे वगैरे पूर्ण झालं क्लिअर आपलं इथं गवत उपटून. आपण चाललो डायरेक्ट आता वावरात.
बाय बाय, टाटा.
आणि हे आमच्या वावरामध्ये मोठं लाट, काय झाड म्हणते त्याला, हां, भोकरीचं, हां, भोकरीचं झाड. मग नंतर आपण डायरेक्ट बिलातीच्या वावरात जाताना, बिलातीच्या वावरात डायरेक्ट इकडे तिकडे पाहताना डायरेक्ट सिनेमॅटिक डायरेक्ट बिलातीचं सुद्धा शूट
अभी मजा.
ब्लर केलं डायरेक्ट एक नंबर. मग काय, चला म्हटलं आता आपण थोडंफार काम करू. हे झाड नेक्स्ट टाइम थोडंसं कट करू आपण. मिरची बघा, मिरची पण आपली आता थोडं थोडं फिरायला लागली, थोडं थोडा घुर्रा आलं तिला. तिच्यावर 90 ह्या औषधं फवारा सांगेल मला. मिरची की जास्त नाही आपली, थोडीशी मिरची आहे. चला मग आता आपल्याला ठिबकचा नळ्या चालू करायच्या आहे, त्या नळ्या गिळ्या चालू करून घेऊ. व्हिडिओ पहिली वेळेस लय दिवसानंतर आवाज रेकॉर्ड करताना, त्यामुळे बोलण्यात
ए, उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
ॲडजस्ट. व्हिडिओ थोडा लंबा झाला, पण पुढच्या वेळेस एवढा व्हिडिओ मोठा राहणार नाही. तर चला मग आता आपण तेवढं जे काम सांगितलं आहे आपल्याला, हे कॅमेरा उलटा का बरं झाला असेल ते की सांगू शकत नाही मी, काहीतरी शूट करताना हुकला असेल, ठीक आहे, ते पण ॲडजस्ट करून घ्या. चला म्हटलं आता आपल्याला ठिबकच्या नळ्या वगैरे चालू करायच्या त्या, संपूर्ण नळ्या वगैरे चालू करून घेतल्या.
ओ बेटा, मौज कर दी, हाँ, मौज कर दी बाबा.
आपण निघालो आता घरी. डायरेक्ट आपल्या याच्यावर बसलो, पिचकरी घेतली, रोशनला म्हटलं बैस गाडीवर आणि चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आता आम्ही निघालो घराकडं. भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी आता नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बरेच लोक म्हणते यूट्यूबहून लय कमाई आहे, लय कमाई आहे. तर आपण आता खरंच यूट्यूबला डायरेक्ट कमीत कमी 6 महिने तरी व्हिडिओ टाकणार आहे.